राम राम मंडळी, आज करायचा आहे कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा. कोल्हापूर म्हटलं की तांबडा पांढरा रस्सा आलाच. तांबडा पांढरा रस्सा नादच करायचा नाही. आज तर्रीदार तांबडा पांढरा रस्सा बनवायचा आहे. नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantraमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मी आज तुम्हाला कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा कसा बनवतात तो दाखवणार आहे. त्याचे पूर्ण साहित्य मी स्टेप बाय स्टेप सगळे तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, थोडा सुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळं त्यातले एकूण एक सार स्टेप लक्षात येतील. ह्या तांबड्या पांढऱ्या रस्साच्या लागण्यासाठी मी हे 7 ते 8 लोकांसाठी करणार आहे. 1.5 किलो मी चिकन घेतलेलं आहे. हे चिकन चांगले मॅरिनेट करून घ्यायचं. हे चिकन मॅरिनेट करताना फक्त आलं लसूण पेस्ट आणि मीठ टाकायचं, कारण का पांढरा रस्सा आपण करणार आहे ना, त्याच्यामुळे हळद बिळद टाकायची नाही अजिबात. आता मी तुम्हाला मॅरिनेट करायचं दाखवते. हे बघा, ह्यात 2 टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि 2 टीस्पून मीठ घेतलं आहे. हे चांगलं हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला कमीत कमी अर्धा तास ते 1 तास मॅरिनेटसाठी ठेवून द्यायचं. चला, मी आता तुम्हाला तांबडा रस्सा बनवायसाठी लागणार साहित्य सगळं दाखवते. खडा मसाला दाखवते. हे दालचिनी 2 इंच आहे, हे तमालपत्र आहे, हे जायपत्री आहे, हे बदाम फुल आहे, ही मसाला वेलची आहे आणि ही हिरवी वेलची आहे. आणि हा एक टोमॅटो घेतलेला आहे, लाल बुन टोमॅटो एक कट करून घेतलेला आहे. हे 20 ते 25 गावठी लसूण आहे, म्हणून तो लालसर दिसतो. हा गावठी लसूण आहे. आणि हे 3 इंच आलं आहे आणि 1 टीस्पून जिरा आहे, 2 टीस्पून धना आहे आणि 2 टीस्पून पांढरे तीळ आहे. ह्यात सगळा खडा मसाला टाकलेला आहे. आता दालचीन, बदाम फूल, जिरं, धने सगळं टाकलेलं आहे आणि सगळं भाजून मी हा कांदा पण भाजून घेते. आता कांदा पण चांगला खरपूस असं भाजून घ्यायचा. कांद्याला चांगला खरपूस असा कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो चांगले मऊ थोडे भाजून घ्यायचे. हा खरं म्हटलं टोमॅटो कांदा हा गावी असा चुलीत घालून भाजून घेतात, त्याची टेस्ट रश्श्याला छानच येते एकदम. आता इथं पर्याय नाही म्हणून गॅसवर भाजावं लागतं. चांगलं मऊसपणे भाजून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण पण मी टाकून घेते. चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि गार करून मिक्सरला बारीक सारखं वाटण करून घ्यायचं याचं. आता आम्ही तांबड्या रस्साला फोडणी देऊन घेऊया. ह्यात मी 2 मोठ्या पळ्या तेल घालते. जरा ह्या रश्श्याला तेल जास्ती लागतं, कारण का तर्री लागते ना, त्याच्यामुळं ह्याला तेल जरा जास्ती लागतं.
तेल चांगलं गरम झालं का नाही, हे वाटण घालून घ्यायचे. त्यात हे वाटण मी पांढरे रस्सा जे बनवले ते सुद्धा मी थोडे घालून घेणार आहे. थिकनेस चांगला येतो त्याच्यामुळे. ते सुद्धा मी थोडं 2 चमचे ठेवलेलं आहे, ते सुद्धा मी टाकून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे काश्मीरी लाल पावडर आहे, ही हळदीपूड आहे थोडीशी, कारण का मगाशी हळदीपूड टाकली नव्हती पांढऱ्या रस्स्यामुळं. आणि हे घाटी मसाला आहे, कांदा लसूण मसाला, हा मी सगळा टाकून घेते ह्याच्यामध्ये. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे तर्री चांगली येते. आता हे ह्याला तेल सुटूपर्यंत चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा, साईडनं आता ह्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये हा स्टॉक आहे ना, हा स्टॉक घालून घ्यायचा. हे बघा, मी स्टॉक भरपूर मोठा जास्त काढला आहे, कारण का स्टॉकमुळे त्याला टेस्ट चांगली येते. त्याच्यामुळे सगळा अर्क उतरलेला असतो चिकनचा, त्याच्यामुळे ह्याला टेस्ट चांगली येते. आणि याला एक चांगली आता उकळी फुटू द्यायची आणि मग सर्व करण्यासाठी रेडी आहे.
हे बघा, पांढऱ्यासाठी लागणार तुम्हाला साहित्य दाखवते. अगोदर वाटणासाठी हा एक ओला नारळ मी एकदम असं बारीक बारीक चिरून घेतला आहे. त्याला आता मिक्सर लावून एकदम त्याचं दूध करून काढून घ्यायचं. पांढऱ्यासाठी खोबरे दूध चांगलं असतं आणि ते दूध खोबऱ्याचं काढून घ्यायचं, ओरिजिनलच लागतं त्याला, तर त्याची टेस्ट वेगळी असते, छान असते टेस्ट. आणि हे खसखस आणि तीळ मी गरम पाण्यामध्ये 2 तास भिजत ठेवले होते. आणि हे बदाम आहेत, हे 10 ते 12 बदाम आहेत, हे 2-3 तास पाण्यामध्ये गरम भिजत ठेवले होते. त्याचे भिजल्याने मी साल काढून घेतले. आणि हे काजूगर आहेत, हे काजूगर पण मी 2-3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आणि हे मगज बी आहे, हे मगज बी पण मी 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे सगळे वाटणासाठी लागणारं साहित्य आहे. आणि फोडणीसाठी लागणारं साहित्य ही काळी मिरी आहे आणि ही लवंग आहे आणि एक हिरवी मिरची आहे आणि तमालपत्र आहे. आणि त्यासाठी फोडणीसाठी तूप लागणार आहे. तुपामध्ये ह्याची टेस्ट छान असते. हे बघा, आता हे तांबड्या रस्स्याचं वाटण तयार आहे. ह्यात मी कोथिंबीर सांगायला नव्हतं तुम्हाला, कोथिंबीर टाकून हे वाटण मी करून घेतलेलं आहे. आणि हे पांढऱ्या रस्स्याचं आहे. हे सगळं भिजवलं, सगळं मी एकत्र बारीक करून घेतलेलं आहे. आणि हे दूध आहे नारळाचं, एका नारळाचं दूध हे काढून घेतलेलं आहे. चला आता पांढरा रस्सा करूया अगोदर.
आता पांढऱ्या रस्स्याची फोडणी करून घेऊया. हा मी पातेलं ठेवलेला आहे गॅसवर. ह्याच्यामध्ये आता मी तूप घालते. ह्याला तुपामुळे चांगला स्मेल येतो आणि चांगली टेस्ट येते पांढऱ्या रस्स्याला, म्हणून त्यात तूप घालायचं असतं. त्याच्यामध्ये आता मी जिरा घालते. जिरा चांगला फुलला का आपण हे लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि त्यात देखील लाल मिरची पण टाकायची, त्याची टेस्ट छान आहे ते त्याच्यामध्ये. चांगलं असं हलवून घ्यायचं. चांगला त्या स्मेल येतो छान, त्या चांगला स्मेल येतो ते हलवून घ्यायचं व्यवस्थित. ह्याच्यामध्ये आता हे व्हाईट सगळं वाटण करून घेतलं ना, ते वाटण मी ह्याच्यामध्ये घालते. वाटण घालून एक थोडा वेळ, जास्त वेळ परतवायचं नाही याला, एक थोडा वेळ परतवायचं. हे बघा, आता हे चांगलं हलवलंय. ह्याच्यामध्ये स्टॉक काढून घेतलाय ना, तो स्टॉक घालायचा आता. हे बघा, स्टॉक घालून थोडं हलवून घ्यायचं व्यवस्थित. तुम्ही मिरची थोड्या वेळाने काढली तरी चालेल. मिरची काढून टाकली तर चालतं. आता ह्याच्यामध्ये मी नारळाचं दूध काढलं ना, ते नारळाचं दूध मी हळूच अगदी असं थोडं थोडं ओतायचं, कारण ते नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते. असं थोडं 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 ओतायचं. आणि हे झालं का, हे ओतलं का नाही, लगेच सारखं हलवत राहायचं याला. नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं आपला पांढरा रस्सा खराब होऊ शकतो, बिघडू शकतो पांढरा रस्सा. त्याच्यामुळे सारखं हलवत राहायचं. चांगली एक उकळी त्याला चांगली येऊ द्यायची.
बघा, तांबडा पांढरा रस्सा आणि कोल्हापुरी थाळी तयार आहे. सर्व करण्यासाठी रेडी करून घेऊन आले बाहेर. बघा कसं छान दिसतं. ह्याला बघा थिकनेस किती छान आलेला आहे आणि तरी बघा किती छान आहे याची, मस्त एकदम तरी आहे. कोल्हापूरचा नादच करायचा नाही हो. बघा कसं छान दिसतं, मस्त.
आणि ही जिरा राईची भाकरी, भाकरी संघ किंवा रोटी संघ छान लागतं. एकदा नक्की माझ्या ट्रिक सगळ्या वापरून नक्की ट्राय करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे भरपूर शेअर करा. आणि आता परत भेटू पुढच्या प्रवासामध्ये अशा नवीन नवीन छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.